नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सर्व शिक्षक संघटनांचा परभणीमध्ये आक्रोश मोर्चा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आश्वासनानंतर 56 दिवसापासूनचे मुस्लिम बांधवांचे उपोषण स्थगित. मराठा आरक्षणासाठी सुभाषदादा जावळेंचे उपोषण सुरू. कृषीभूषण कांतराव झरीकर देशमुख पुरस्काराने सन्मानित. मौलाना अबुल कलाम आझाद शाळेत गणवेशाचं वाटप. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आता बातम्या पाहूया सविस्तरपणे. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यावरील संच मान्यताबाबतचा दिनांक 25 मार्च 2024 आणि कंत्राटी शिक्षक भरतीचा शासन निर्णय रद्द करावा या आणि इतर मागण्यांसाठी आज सर्व शिक्षक संघटना यांच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचे एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीनं सेवानिवृत्त आणि अन्य नियुक्ती देण्याचा शासन निर्णय रद्द करावा. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना जुनी पेन्शन योजना लागू करावी आदी मागण्यांसाठी सदरील आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, जिल्हा संपर्क प्रमुख प्रभाकर शिरसाट, कोषाध्यक्ष रवी लोहट, कार्याध्यक्ष दीपक पंडित, सरचिटणीस गजानन सोळंके, अध्यक्ष किशन इदगे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मागील 56 दिवसापासून सुरू असलेलं मुस्लिम समाज बांधवांचं साखळी उपोषण आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आश्वासनानंतर तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे. मागील 56 दिवसापासून आरक्षण आणि मुस्लिम समाजाच्या इतर महत्त्वाच्या मागण्यासाठी परभणी येथील सकल मुस्लिम समाज बांधवांकडून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. या उपोषणाला सर्व स्तरातून प्रचंड प्रतिसाद मिळत होता. विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते यांनी या साखळी उपोषणाला आपला पाठिंबा दर्शविला होता. सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे परभणी शहर कार्याध्यक्ष शेख नासेर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन त्यांना याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यामुळं अजितदादा पवार यांनी संबंधित शिष्टमंडळाला दिलेल्या आश्वासनानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं आहे. या उपोषणामध्ये ॲडव्होकेट इम्तियाज खान, जाफर खान, मुसा खान, शेख अखिल शेख रहीम, मुद्दसिर असरार, काजी अन्सारुद्दीन, सायर सगीर, मौलाना मुफ्ती जहांगीर नदवी, मौलाना जाहीर अब्बास कासमी, छटूभाई आदींचा समावेश होता. मराठा आरक्षण आणि इतर मागण्यांसाठी मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाषदादा जावळे हे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषणाला बसले आहेत. मागील अनेक वर्ष मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्या असून मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सुटावा या मागणीसाठी महाराष्ट्रातील अनेक संघटनांच्या माध्यमातून मुंबई येथे गोलमेज परिषद घेण्यात आली होती. यावेळी आरक्षण समितीचे अध्यक्ष सुभाषदादा जावळे यांनी मराठा समाजाला आरक्षण इतर मागण्यांसाठी आपण उपोषण करणार असल्याचे जाहीर केले होते. त्यानुसार आज परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी आपलं प्राणांतिक उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या या उपोषणाला विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दर्शवला आहे. परभणी तालुक्यातील झरी येथील कृषीभूषण कांतराव देशमुख झरीकर यांनी मागील अनेक वर्षापासून झरी गावात सामाजिक त्याचप्रमाणे जलसंधारणाच्या कामात उत्कृष्ट कार्य केलं आहे. त्यामुळे पुणे येथील गणेश कला क्रीडा केंद्रामध्ये आयोजित नाम फाउंडेशनच्या कार्यक्रमात कृषीभूषण कांतराव देशमुख झरीकर यांना त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार संगीता पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी नाम फाउंडेशनचे संस्थापक नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नाम फाउंडेशनचे संस्थापक नाना पाटेकर यांनी कृषीभूषण कांतराव देशमुख झरीकर यांचं या शब्दात कौतुक केलं. ते म्हणाले,
हे केवळ एक गर्दी करायला किंवा आलेली नाही, ते सगळे. कांता आज आवर्जून आला. कांता इतकं छान काम करतोय, मला अगदी आवर्जून सगळे फोटो पाठवतो, सांगतो. कांताराव देशमुख म्हणतात त्यांना, मी त्याला कांताच म्हणतो आणि मी त्यांना कांताराव म्हटलं की मग त्याला वाईट वाटतं.
परभणी येथील मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू प्राथमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात शालेय गणवेशाचं वाटप करण्यात आलं. यावेळी इरफान उर रहमान खान, नईम पठाण, नझीर शेख, अहजम खान, डॉक्टर अफवान खान आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी 200 विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचं वाटप करण्यात आलं. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.